गुप्त दरवाजा उघडला आणि कार्यालयात सापडलं भुयार. कब्जा केलेला तो बंगला सील. लोंढे पिता-पुत्राचे कारनामे पाहून नाशिक पोलीसही चक्रावले. नाशिक शहरातून एक खळबळ उडवणारा प्रकार समोर आलेला आहे. सातपूर येथील औरा बारमधील गोळीबार प्रकरणातील लोंढे टोळीचा मुख्य आरोपी आर पी आय जिल्हा प्रमुख आणि माजी नगरसेवक प्रकाश लोंढेच्या कार्यालयात गुप्त दरवाजा आणि त्यामागे भुयार सापडल्याने पोलीसही चक्रावून गेलेले आहेत. हे प्रकरण केवळ कार्यालयापुरतंच मर्यादित नसून लोंढे पिता-पुत्राच्या टोळीने गँगस्टर स्टाईलमध्ये जबरदस्तीने बंगला बळकावल्याचं उघडकीस आलेलं आहे. आणि याबाबत अधिक माहिती अशी की सातपूर येथील I T I पुलाजवळ प्रकाश लोंढे यांचे धम्मतीर्थ नावाचे कार्यालय आहे. रविवारी सातपूर पोलिसांनी या कार्यालयावर धाड टाकली. प्रथमदर्शनी कार्यालय सामान्य वाटत होतं. आत फर्निचरच्या शोकेसची रचना होती, परंतु यातील एका शोकेसमागे गुप्त दरवाजा असल्याचं पोलिसांच्या लक्षात आलंय. प्रकाश लोंढेला विचारणा केली असता त्याने दरवाजाच्या अस्तित्वाचा इन्कार केला. मात्र पोलिसांनी अधिक चौकशी केली असता त्याने अखेर एका शोकेसमधून गुप्त चावी काढली आणि दुसऱ्या शोकेसमध्ये ती लावून दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच पोलिसांना एक गुप्त भुयार सापडला आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.